हितेंद्र ठाकूर यांच्या बालेकिल्ल्यामध्ये हेमंत सवरा यांना तीन लाख सतरा हजार पाचशे चौसष्ट एवढं भरभक्कम मतदान झाले. जे वसई, नालासोपारा आणि बोईसर हे हितेंद्र ठाकूरांचे तीन बालेकिल्ले आहेत, तीन आमदार त्यांचे आहेत आणि या तिन्ही बालेकिल्ल्यामध्ये त्रेसष्ट हजार सत्तेचाळीस मतांचा लीड हा हेमंत सवरांना मिळालाय. अर्थात भाजपाने तो मिळवलाय आणि इथेच भाजपाचा विजय हा निश्चित झाला होता. म्हणजे आपण जर बघितलं तर नालासोपाऱ्यामध्ये, म्हणजे नालासोपारा हा खरं तर हितेंद्र ठाकूर यांचा बालेकिल्ला आहे, सतीश ठाकूर तिथे आमदार आहेत. मात्र त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये नालासोपारामध्ये सत्तावन्न हजार तीनशे अठ्ठावन्न मतांचा लीड हा सवरांनी घेतलेला आहे. म्हणजे तो लीड खरं तर तिथे तुटायला पाहिजे होता, बरोबरीत राजेश पाटील यायला पाहिजे होते. तर राजेश पाटील यांच्यावर सत्तावन्न हजार तीनशे अठ्ठावन्नचा लीड हा बहुजन विकास आघाडीला भारी पडलेला दिसतोय. हितेंद्र ठाकूर यांचा मतदारसंघ वसई आहे, तिथेही नऊ हजार चारशे एकोणीस मतांचा लीड हा सौरांनी घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्या मतदारसंघामध्ये राजेश पाटील आमदार आहेत बोईसरमध्ये, तिथेही एकोणचाळीस हजार एकशे अठ्ठेचाळीस मतांचा लीड हा सौरांनी घेतलेला आहे. म्हणजे खरं तर बहुजन विकास आघाडीने आपली जागा भाजपला मदत व्हावी म्हणून उभी केली होती का, किंवा ती जर जिंकण्यासाठी उभी केली असेल तर शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी विकेट फेकली होती का, याची चर्चा आता होताना दिसते. खरं तर उत्तर काहीही मिळालं तरी पराभव हा हितेंद्र ठाकूर यांचा झालेला आहे. हितेंद्र ठाकूर यांचे बालेकिल्ले हे ढासळलेले आहेत. ते जे ढासळले ते का ढासळले याचं जर आत्मचिंतन केलं तर खरं उत्तर आपल्याला नक्कीच मिळेल.